नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? आपण पाहतो आहोत lapandav याचा 6 डिसेंबरचा एपिसोड रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजचा भाग जबरदस्त आहे. सखीने आता या सरकारच्या म्हणजे मनस्विनीच्या तोंडावरच प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या देण्यासाठी नकार दिलाय आणि हे सगळं सोडून आता सखी जाणार आहे कान्हाबरोबर चाळीत राहण्यासाठी. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आता मनस्विनी आणि सखीमध्ये एक खूप मोठा डील सुद्धा झालाय, प्रॉपर्टी कोणाजवळ आणि कशी राहील यावरून. मनस्विनी समोर चक्क डीलर्स आणि इन्व्हेस्टर्स येऊन तिची फजिती करतात, कारण तिच्या सह्यांना आता काहीच मान्यता नसते, तिच्या सह्या आता इनव्हॅलिड असतात. आणि आता सखीच सगळ्या प्रॉपर्टीची सध्या मालकीण असते, कारण तिचं आता कान्हाशी लग्न झालेलं आहे. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग अजिबात मिस करू नका, खूप छान आहे आजचा भाग. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजचा भाग सुरू होतो. आता ही मनस्विनी जी असते आपल्या बहिणीची वाट बघत असते बाहेर येण्याची, आणि आता या मनस्विनीचे गुंड सुद्धा बाहेरच असतात सखीच्या खऱ्या आईला म्हणजे तेजस्विनीला तिच्या परत त्याच ठिकाणी घेऊन जाण्यासाठी, जिथे मनस्विनीले आपल्या बहिणीला लपून ठेवलं असतं. तर आता मनस्विनी तिच्या गुंडांना म्हणते की अजून कशी नाही आली आहे ही? तितक्यात आता तिचा गुंड म्हणतो, आली आली सरकार, समोरून येताना दिसतीये. तर आता मनस्विनी म्हणते तिच्या गुंडांना, गुड, आता लगेच तिला गाडीत टाका आणि तिच्या जागी नेऊन फेको, ते फेकून टाका, कळलं? तर तसंच सुद्धा प्रेक्षकांना आता जे हे गुंड असतात ते पटकन आता तेजस्विनीला जबरदस्ती त्या गाडीत बसवतात. तेजस्विनीची तिथून जायची इच्छा नसते, कारण तिला असं सखीला आणि तिच्या माणसांना भेटायचं असतं. पण आता आणि मनस्विनीच्या समोरूनच जाते, त्या तेजस्विनी बसली असते आणि मनस्विनी बाहेरून तेजस्विनीला बाय करते आणि स्वतःशी स्वतः हसतच आता मनस्विनी म्हणते की the drama is over. पण नाही, ड्रामा तर अजून बाकी आहे प्रेक्षकांनो. खरा ड्रामा तर आता सखी करणार आहे, बघत राहा. इथे आता काय होतं, एक नर्स आता सखीसाठी सूप घेऊन येत असते आणि कान्हा आता सखीसमोर उभा असतो. तिथे आता डॉक्टर सुद्धा येते एक. आता डॉक्टर सांगते कान्हाला की सखीला सूप द्या म्हणून. तर ती नर्स आता कान्हाला सूप देते आणि सखी लगेच म्हणते, या कान्हाच्या हातून मी काहीच खाणार पिणार नाहीये. तर तिथे असलेला डॉक्टर आता सखीला रागवतात आणि म्हणतात, अगं पेशंट आहेस ना तू, पेशंटनी पेशंट सारखंच राहायचं, उगाच नखरे वगैरे नाही करायचे. तर कान्हा सुद्धा आता सखीला चिडवतो आणि म्हणतो, कळलं का? त्यानंतर आता डॉक्टर विचारतात कान्हाला, तू कोण? तर कान्हा सांगतो, हो मी त्यांचा नवरा. तर आता हे डॉक्टर म्हणतात सखीला, अगं मग तुला प्रॉब्लेम काय आहे? आता कान्हा म्हणतो, हो ना, बरं डॉक्टर आता तुम्हीच सांगा, तर नवऱ्या बायकोमध्ये काय भांडणं होत नाही का? छोटी मोठी लुटपुटूची किंवा मेजर अशी भांडणं होतच असतात की, पण म्हणून काय एवढं रागवायचं असतं का? म्हणजे माझ्या हातनं सूपच प्यायचं नाही असं म्हणणं आता यांचं, काय करायचं? आणि बघा प्रेक्षकांनो, आता कान्हा काय करतो इथे, डॉक्टरलाच तो म्हणतो, डॉक्टरला मस्का लावू लागतो त्या, बरं मला सांगा तुम्ही इतक्या क्यूट आहात, समजूतदार आहात, एक्सपिरियन्स आहात, मग तुम्हीच यांना समजून सांगा ना. तर ह्या डॉक्टर आता कान्हालाच रागवतात आणि म्हणतात, ए माझं कौतुक करू नकोस, त्यापेक्षा तू तुझ्या बायकोला सूप पाज. आता सखी हट्ट धरून बसली असते आणि म्हणते, मी सांगितलं ना एकदा, मी याच्या हातून सूप पिणारच नाहीये. तर आता कान्हा शेवटी म्हणतो, ठीक आहे मग हे घ्या, हे सूप पकडा आणि तुम्हीच प्या. तर बघा प्रेक्षकांनो, आता सखी आपला उजवा हात उचलण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या हाताला पूर्ण प्लास्टर वगैरे लागलं असतं, त्यामुळे ते नाही उचलू शकत. मग आता कान्हा म्हणतो, अरे ठीक आहे मग त्या हाताने घ्या. आता दुसऱ्या हाताला सलाईन लागली असते, सखीच्या डाव्या हाताला, म्हणून सखी आता तो हात सुद्धा उचलू नसते शकत. तर बेसिकली कान्हाला हे जाणीव करून द्यायचं असतं सखीला की तुम्ही नाही पिऊ शकत ना, म्हणूनच मला चारून द्यावा लागणार आहे. त्यानंतर आता कान्हा म्हणतो बघा मग आता तुम्हीच विचार करा, कधी कधी ना माणूस नाही तर त्याचं काम महत्वाचं असतं. आणि कान्हा आता सखीला म्हणतो बरं तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जर अशा पाण्यात पडल्या आणि तुम्हाला पोहता नाही आलं तर कोणी जर आला माणूस असा तुमच्या मदतीला तर तुम्ही त्याला काय म्हणाल? तरी तो तुमचा नावडता माणूस असला तरीही बघा ना इलाज म्हणून तुम्ही त्याचा हात धराल की नाही? हो ना, तर आपला जीव जास्त महत्वाचा असतो. कळलं ना मला काय म्हणायचं आहे? तर सखी म्हणते ठीक आहे, पण कोणाच्या असा अडचणीचा गैरफायदा घ्यायचा नसतो. तर आता कान्हा म्हणतो गैरफायदा ठीक आहे, नाही पाजत, निघतो मी. आणि कान्हा आता तिथे बाऊल ठेवत असतो. तर आता हे डॉक्टर असतात त्या कान्हाला रागवतात आणि म्हणतात ए तू कुठेही नाही जायचंस, मुक्काट्याने तू इथे थांब आणि सखीला खूप पाज. तर आता सखी फ्रस्ट्रेट होते आणि कान्हाला म्हणते ठीक आहे दे बाबा एकदाचा सूप. आणि जाताना सुद्धा आता हे डॉक्टर जे असतात ते ओरडूनच जातात. सखीला म्हणतात हो घे तू सूप पिऊन घे, आणि कान्हाला सुद्धा त्या म्हणून जातात दे तिला सूप हा. आणि त्या तिथून आता डॉक्टर जे असतात ते निघून जातात. तर कान्हा आता हळूच आवाजात म्हणतो सखीला त्या गेल्यावर ह्या डॉक्टर कमी आणि शिक्षिका जास्त वाटतात. तर सखी आणखी परत नखरे दाखवायला लागते. ती बघते डॉक्टर गेली आहे का आणि सखी तोंड फिरवते. तर कान्हा सखीची गंमत म्हणूनच परत डॉक्टरला असा आवाज देण्याचं नाटक करतो आणि म्हणतो डॉक्टर. तर सखी लगेच आता कान्हाकडे बघते आणि कान्हा खूप प्रेमाने आता सखीला सूप पाजू लागतो. खूप सुंदर असं बॅकग्राऊंड म्युझिक आपल्याला दाखवलं जातं. प्रेक्षकांनो इथे मला एक बोलावंसं वाटतंय, म्हणजे जेव्हा आपल्याला बरं नसतं, काही झालेलं असतं, तेव्हा आपली काळजी घेण्यासाठी सतत आपल्या अवतीभोवती आपले आवडीचे आपल्या जवळचे लोक असतात. इथे सुद्धा आपल्याला तसाच सीन दाखवलाय. एक नवरा आपल्या बायकोची खूप प्रेमाने काळजी घेतोय. I am not married, so माझे मम्मी पप्पा माझी खूप काळजी घेतात. जेव्हा मला तापसुद्धा आला असतो सदा माझ्या जवळ बसतात, वेळोवेळी औषधं वगैरे देतात. तुमच्या पण जीवनात असं कोणीतरी नक्कीच असेल आणि हे असणं सुद्धा एक ब्लेसिंगपेक्षा काही कमी नसतं. असं जर असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचा अनुभव मला शेअर करा, मी तुमच्या कमेंट्स नक्की वाचेल आणि कमेंटमध्ये सांगून त्यांना स्पेशल फील करवा. तर बघूया आता पुढे काय होतं. इथे आता कान्हा सखीला प्रेमाने अगदी सूप पाजत असतो. आता कान्हाचे केस पण सखीचे केस समोर येत असतात, कारण तिथे हवा वगैरे सुरू असते आणि सखीचे केस आता मध्ये मध्ये येत असतात. त्यामुळे बघा आता कान्हा काय करतो, तिथे असलेला एक बो आपल्या हाती घेतो आणि सखीला इशारा करतो की मी तुला बांधून देतो म्हणून. आता सखीला खूप कौतुक वाटत असते कान्हाचं आणि खूप ती आणखी प्रेमात पडत असते कान्हाच्या. म्हणजे तिचं मन कुठेतरी तिला सांगत असतं की कान्हा खूप चांगला आहे म्हणून मनाने. सखी सुद्धा आता थोडीशी उठून बसते आणि कान्हा तिला तिचे केस असे मागं घेऊन तिला बो बांधून देतो, म्हणजे तिचे केस समोर नाही येणार आणि तो तिची खूप छान प्रकारे काळजी घेत असतो इथे हॉस्पिटलमध्ये. आणि सखी कान्हाकडे बघतच राहते. त्यानंतर आता कान्हा परत सखीला आता सूप पाजू लागतो आणि सखीला आता त्याचा त्रास सुद्धा नसतो होत, कारण आता सखीचे केस सुद्धा बांधले गेले असतात. तर प्रेक्षकांनो आता इथे खूप मोठा ड्रामा होणार आहे. ही मनस्विनी आता आपल्या घरी आली असेल, त्यासोबत इन्व्हेस्टर्स आणि डीलर्स सुद्धा घरी आले असतात, बांदेकरचे कंपनी असते त्यांच्याकडून, आणि तिथे परशुराम सुद्धा असतो. तर आता काय होतं, मनस्विनी सगळे पेपर्स वगैरे चेक करते, सगळं पेपरवर्क करते ती आणि त्यानंतर त्यावर सह्या करायला जाते.
तितक्यात काय होतं, बांदेकरांचा एक जो डीलर असतो तो आता मनस्विनीला थांबवतो आणि तो तिला असं सांगतो की मॅडम सॉरी, पण या पेपर्सवर कामत कंपनीच्या मालकाच्या सह्या लागतील. तर आता ही मनस्विनी थोडं रागातच म्हणते या सगळ्यांना, मग तुमच्यासमोर कोण बसलंय? आणि त्यानंतर आता परत ही मनस्विनी सह्या करू लागते. तर त्यातला जो दुसरा असतो इन्व्हेस्टर तो म्हणतो नाही नाही सॉरी अगेन, पण यांना असं म्हणायचं आहे की कामत कंपनी ज्यांच्या नावावर आहे यावर त्यांची सही हवी आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता मनस्विनी थांबते आणि परत रागात बघते या दोघांकडे आणि मनस्विनी म्हणते हो कळतंय तर मला, आणि कंपनी माझ्याच नावावर आहे. तर त्यातला परत जो पहिला इन्व्हेस्टर असतो आता तो म्हणतो मनस्विनीला की मॅडम आम्ही सगळ्या चौकशा केल्या आहेत, तुम्ही फक्त लीगल गार्डियन आहात या कंपनीच्या आणि खऱ्या मालकीन तुम्ही नाही आहात. सखी कामत 21 वर्षाच्या होईपर्यंत आणि त्यांचं लग्न होईपर्यंत तुम्ही फक्त एक लीगल गार्डियन होत्या आणि आता सखी मॅडमच्या लग्नानंतर सर्व अधिकार त्यांच्या हाती आलेत. त्यामुळे जर हे कॉन्ट्रॅक्ट पूर्ण करायचं असेल तर सखी मॅडमच्याच यावर सह्या लागतील. आणि मनस्विनीची इथे खूप मोठी फजिती होते, तिचा पचका होतो इथे आणि तिला आता याचा खूप राग येत असतो आणि ती याचा राग तसं सखीवर काढणार पण आहे समोर. बघा प्रेक्षकांनो, आता मनस्विनीला पुढे काय प्लॅन केलाय तो. तर कानाचं सूप पाजून झालं असतं तिथे एक डॉक्टर येऊन आता कान्हाला सांगते, तीच डॉक्टर की ओ सर तुम्हाला उद्या सखीला घेऊन जाता येणार आहे. कान्हा म्हणतो उद्याच? तर ह्या डॉक्टर म्हणतात हो, म्हणजे उद्या सकाळी डिस्चार्ज पेपर रेडी होतील आणि मग तुम्ही तिला घेऊन जाऊ शकता. तर कान्हा म्हणतो पण एवढ्या लवकर, म्हणजे त्यांना ब्लड वगैरे दिलं तर त्यांना आरामाची गरज आहे. तर ही डॉक्टर म्हणते की हो नर्सिंग केअर लागेल पण ते घरी पण देऊ शकतो ना. तर कान्हा म्हणतो हो त्याची काही गरज नाही, मी आहे काळजी घ्यायला, घरीही मी त्यांची काळजी घेऊ शकतो. तर हे डॉक्टर म्हणतात मग आता मग काय, आणि मग ते तिथून निघून जातात. तर आता बघा इथे काय होतो. आता कान्हा म्हणतो सखीला की बेबी सरकार, पण आता सखी काहीच बोलू देत नाही कान्हाला आणि म्हणते तुझ्या काळजीची आणि मदतीची मला काहीच गरज नाहीये, माझी काळजी घेण्यासाठी माझी आई सामर्थ आहे. आणि असं तिने सिद्धच करून दाखवलं की थोडी का असेना पण तिच्या मनात माझ्याविषयी काळजी, प्रेम हे सगळंच आहे. उद्या मला डिस्चार्ज होणार, येस, आणि आता कधी उद्या जाऊन मी माझ्या आईला मिठी मारतीये असं झालंय मला. पण प्रेक्षकांना तसं काहीच होत नाही, कारण आपल्या सगळ्यांना माहित आहे की ही आता सखीची खरी आई नाहीये, सो ती कशी वागणार. बघा आता प्रेक्षकांना, सखी घरी आल्यावर आता ही मनस्विनी कशी वागते. आणि इथे काय होतं, परशुराम आता मनस्विनीला सांगतो की सरकार हळूच आवाजात की डॉक्टरांशी गौतमचं बोलणं झालंय आणि सखीचा डिस्चार्ज त्यांनी मॅनेज केलाय, तर ते उद्याच घरी येतील. म्हणजे बघा प्रेक्षकांनो, या परशुरामने आणि मनस्विनीने सखीचा डिस्चार्ज मॅनेज केला असतो फक्त या प्रॉपर्टीवर म्हणजे या डीलवर सह्या करण्यासाठी. तर सखी आता या बांदेकरांच्या डीलर्सला, या लोकांना सांगते घरी आलेल्या की नो प्रॉब्लेम, सखी उद्याच या पेपर्सवर सह्या करणार आहे, मग आपण परत बसू आणि ही डील फायनल करू. प्रेक्षकांनो लक्षात असू द्या, जी डील असते ही खूप महत्वाची असते या मनस्विनीसाठी. बघा प्रेक्षकांनो, आता सखी सुद्धा काय करणार आहे, मनस्विनीला ती सुद्धा चांगलं उत्तर देणार आहे. आता ही इन्व्हेस्टर तिथून निघून गेल्यावर मनस्विनी जोरात असा पेन आपटते आणि उठून उभी होते. आणि हा परशुराम सुद्धा आता आगीत तेल टाकतो आणि भडकवतो या मनस्विनीला आणि म्हणतो आता दरवेळी सह्यासाठी सखी समोर आता हातपाय पसरावे लागणार आहे. ही मनस्विनी म्हणते आता परशुरामला की ॲडव्होकेट किल्लेदारांना फोन लाव. हा परशुराम मनस्विनीजवळ आता फोन देतो. तर प्रेक्षकांनो, एक सेकंडसाठी मला असं वाटलं होतं की हे रविराज किल्लेदार तर नाही आहे ठरलं तर मग मधले ॲडव्होकेट. तर बघूया पुढे कळेलच आपल्याला. प्रेक्षकांनो, इथे आता दुसरा दिवस उगवला आहे. सखी आणि कान्हा घरी आलेत आता. ते सखीला आता हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालाय. मिळाला नाही म्हणजे मनस्विनीनेच तो जबरदस्तीने मिळवून दिला असतो, हे सखीला पुढे कळतं सुद्धा. सखी आता दारात उभी असते. सखीची लहान म्हणजे उर्मिला काकू तिची आता नजर वगैरे काढते आणि त्यानंतर आता सखीची मोठी काकू म्हणजे मीनाक्षी काकू आता सखीची आरती वगैरे करते, ओवाळते तिला. सगळा यांचा दिखावा सुरू असतो सखी समोर. बघा, ही मनस्विनी इतकी खोटारडी आणि इतकी विचित्र आहे ना, ही आता सखीला म्हणते, सखी तुझी किती काळजी वाटली होती तुला माहिती आहे का ग? फक्त मला अशी धाकधूक होती की तुला काय होतंय म्हणून, पण तुला काहीच झालं नाही, देवच पावला. आणि काय माहित ग कोणाची नजर लागली. तर सखीचे आता गौतम काका म्हणतात, चांगल्या वाईट ज्या नजर आहेत ना त्या आपल्या आजूबाजूलाच असतात आणि सखी जर काही म्हणत असतील तर तिची हितचिंतक काही कमी नाही आहे. आणि आता कान्हाला टोमणा मारत सखीचे काका म्हणतात, घरातले का कमी होते की बाहेरचेही आले आहेत आता. तर त्यानंतर आता ही सरकार जी असते ती आता खाली येते आणि मीनाक्षी काकू म्हणतात सखीला, ये तुला मी तुझ्या खोलीत घेऊन जाते. तर सखी म्हणते, नाही, आधी मला माझ्या आईला भेटायचं आहे. बिचारी सखी खूप खुश असते, तिला काय माहिती तिच्या ताटात आता पुढे काय वाढलंय म्हणून. आणि सखी आता समोर चालत येते, मनस्विनी समोर ती उभी राहते आणि म्हणते, हो आईच, आज मी तुला सरकार नाही म्हणणार. आई तू माझ्याशी किती रूढ वागलीस तरी शेवटी तू आई आहे माझी, माझा जीव वाचवलास, तू मला रक्त दिलंस, आज मी फक्त तुझ्यामुळे जिवंत आहे आई, thank you. बघा प्रेक्षकांनो, आता इथे काय होतं, सखी आता खूप प्रेमाने या मनस्विनीचा हात धरते, पण ही मनस्विनी आता तो हात झटकून देते जोरात. आणि तिथून जाते आणि प्रॉपर्टीचे पेपर सखी समोर घेऊन येते आणि तिला म्हणते, हे बघ प्रॉपर्टीचे पेपर, सह्या कर यावर. आता सखी तरी बिचारी म्हणते, अगं आई माझ्या हाताला प्लास्टर आहे ग, अशी कशी करू मी सही, 2-4 दिवस तर थांब ना. ही मनस्विनी एकदम रागात म्हणते सखीला, 2-4 दिवस थांबण्यासाठी तुझा डिस्चार्ज नाही मागून घेतलाय मी, त्या लवकर आणि नेहमीसारखा आता तुझा मेलो ड्रामा सुरू करू नकोस. तुझ्या सहीमुळे माझं काम अडत होतं म्हणून मी डॉक्टरांना सांगितलं तुला डिस्चार्ज द्यायला, तुझ्या काळजीपोटी नाही केलेलं मी हे सगळं, कळलं का तुला? तर कान्हाला काही समजतच नसतं आणि कान्हाला आश्चर्याचा धक्का बसतो, कारण कानासमोर सुद्धा हे आता नवीनच असतं सगळं, पण बाकीच्या घरातल्या मेंबर्सलाही सगळे आयडिया असतेच. तर आता हे ऐकून सखीला खूप खराब वाटतं, खूप वाईट वाटतं. तर सखी म्हणते, म्हणून तुम्ही मला रक्त दिलं आणि माझा जीव वाचवला. तर मनस्विनी म्हणते, करेक्ट, मी हे सगळं त्याचसाठी केलंय, कारण तुझं जगणं माझ्या कंपनीसाठी खूप महत्त्वाचं आहे, सो तुला वाचवणं खूप इम्पॉर्टंट होतं. तर माझ्यातल्या बिझनेस वुमनने तुला वाचवलाय, माझ्यातल्या आईने नाही. हां, पण एक गोष्ट सखी नेहमी लक्षात ठेव, आई वाचवते पण सरकार जगवते. आणि त्यानंतर आता मनस्विनी सगळं सांगते सखीला की मी जगवलंय तुला आणि अनफॉर्च्युनेटली तुझ्या हाती कामत एम्पायरच्या चाव्या आहेत, तुझ्याकडचं कंट्रोल माझ्याकडे शिफ्ट करण्यासाठी मला सव्या हव्या या पेपर्सवर, so go ahead and sign it असं म्हणत आता पेपर समोर करते आता मनस्विनी. पण आता सखीला खूप वाईट वाटतं आणि सखी म्हणते, हो का, म्हणून तुम्ही मला रक्त दिलं आणि म्हणूनच तुम्ही मला वाचवलं. मनस्विनी म्हणते, you are absolutely right, या जगात काहीच फ्री मिळत नाही, प्रत्येक गोष्टीसाठी किंमत मोजावी लागते. आता सखी खूप इमोशनल झाली असते आणि तिच्या डोळ्यात पाणी असतं. आणि आता सखी म्हणते, आणि तुम्ही अशा गोष्टीचा व्यवहार केला, एक बिझनेस डील, म्हणजे मी तुला रक्त देते आणि तू मला सही दे, जस्ट अ डील.
हो सरकार, तुम्ही सौदा करायला निघालात असं आता सखी मनस्विनीला म्हणते आणि सगळेजण हे बघत असतात. बघा आता सखी काय करते. सखी म्हणते मनस्विनीला की नाही, मी हा सौदा होऊ देणार नाही, मी या प्रॉपर्टीवर सह्या करणारच नाही, आज नाही, आता नाही, उद्या नाही, माझा हात बरा झाला तरीही नाही. मनस्विनी जोरातच आता सखीचा हात ओढते, तिला बोट दाखवते, तिच्या अंगावर जाते. तितक्यात आता कान्हाच मध्ये पडतो. सगळेजण बाकीचे बघत राहिलेले असतात आणि म्हणतात सरकार एवढी घाई काय आहे, त्या आत्याच आल्या आहेत ना, आत्ताच त्या दवाखान्यातून आल्या आणि आपण जरा आराम करू देऊया, सह्या काय होतच राहतील ना. तर सखी म्हणते मी हे सही करणार नाहीये, कारण बाबाच्या पसंतीनुसार मी स्वखुशीने माझ्या पसंतीच्या मुलासोबत लग्न करायला हवं होतं, पण इथे माझी फसवणूक झाली आहे, तर मी का करू सही? मी सह्या केल्या तर त्याचा सरळ सरळ असा अर्थ होईल की मी हे लग्न मान्य केलंय आणि तसं मला नकोय. सखी आता स्पष्ट नकार देते सह्या करण्यासाठी. आता कान्हा म्हणतो सखीला, एक मिनिट मॅडम, मी काय म्हणतो. तर सखी आता कान्हावरच जोरात ओरडू ओरडू लागते. त्याला म्हणते शटअप, तू कोण आहेस रे आमच्या फॅमिली मॅटरमध्ये बोलणारा, you stay out of this. तर आता इकडे मनस्विनीला राग येतो आणि म्हणते वेल डन, बघ. ती कान्हाला म्हणते तू ज्या मूर्ख मुलीची बाजू घेतोयस त्या मुलीला तुझी काडीचीही किंमत नाहीये. एवढंच काय, तिच्या इगोसमोर तिच्या बाबांनी एवढ्या मेहनतीने उभं केलेलं एवढं मोठं एम्पायरची सुद्धा तिला काळजी नाहीये, आणि एवढंच काय, मी इतक्या मेहनतीने मेंटेन केलेल्या बिझनेसचीही तिला किंमत नाहीये. कान्हा बिचारा आपलं मान खाली घालतो. आणि आता सरकार म्हणते सखीला की लिसन यू, तू तुझ्या मर्जीने तमाशा करून लग्न केलंस आणि आता तुला वाटते की तुझी फसवणूक झाली, तर I don't care, तुझं लग्न जे आहे ना ते तू बघ, काय करायचं ते सगळं तूच बघ, टिकवायचं, मोडवायचं, वाचवायचं की उद्ध्वस्त करायचं तू बघ, I don't care, फक्त या पेपर्सवर तू सह्या कर. तुझ्या पोरकटपणासाठी मी माझा बिझनेस स्टेकला लावणार नाही आहे सखी. आणि आता सखीच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. आणि प्रेक्षकांनो, आजचा भाग इथे संपतो आणि उद्या आपण पाहणार आहोत की आता सखी आणि मनस्विनीमध्ये एक मोठी डील होते की आता एकही पैसा न वापरता, सरकारांकडून कुठलाच फायनान्शियल सपोर्ट न घेता आता सखी चाळीत राहून दाखवणार आहे बरोबर एक महिन्यासाठी. आणि ही जर डील पूर्ण झाली, सखीने तसं करून दाखवलं तर मनस्विनी सखीच्या मनाने सगळं करेल, पण तसं नाही झालं तर सखीला प्रॉपर्टी पेपर्सवर सह्या कराव्या लागतील, सगळी प्रॉपर्टी मनस्विनीच्या नावाने करावी लागेल. तर बघूया प्रेक्षकांना काय होणार आहे उद्याच्या भागात. आजचा भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट नक्की करा आणि सिरियलच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.